आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहताय. मनोज जरांगे पाटील यांनी काल उपोषण सोडल्यानंतर राज्यभरात अनेक स्तरातून हा GR फसवा असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यानंतर आज सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टींचा खुलासा केला. गैरसमज करून घेऊ नका, अफवांकडे दुर्लक्ष करा असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. पश्चिम MAHARASHTRA आणि मराठवाडा सगळे मराठा आरक्षणात जाणार, त्याच्यात तीळ मात्र शंका घेऊ नका असंही मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं. अविचारी माणसांवर विश्वास ठेवू नका, संयम ढळू द्यायचा नाही असं सुद्धा मनोज जरांगेंनी सांगितलं. मराठा समाजाचं मी वाटोळं का करेल असं सुद्धा जरांगेंनी म्हटलं. त्रुटी असेल तर मला लगेच सुधारित GR पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी या पत्रकार परिषदेच्या दरम्यान केली आहे. मराठ्यांचं हित याच्यात नसतं तर छगन भुजबळ बैठकीला जाणार नाही आणि तेच नेमकं आता बातम्यांमधून दिसतंय असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. किडे मकोड्यांचं ऐकू नका, राईट काम होणार असं मनोज जरांगे पाटील यांनी या पत्रकार परिषदेमधून मराठ्यांना आश्वस्त केलंय. तुमच्यात आणि माझ्यात दुरी करून मला आणि तुम्हाला एकमेकांपासून तोडण्याचा प्रयत्न केला जातोय असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आणि एकूणच ज्या अफवा पसरतायत त्याच्यावर विश्वास ठेवू नका आणि जरी काही त्रुटी असतील तर सुधारित GR करून घेऊ असं या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं.